नमस्कार, मी मार्गदर्शिका आम्रपाली धेंडे मॅडम. Teju सखीच्या वाढदिवसानिमित्त आपण ही स्पर्धा आयोजित केली होती. या स्पर्धेचा निकाल आज आपण देणार आहोत. तर Teju सखी, तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आपण प्रथम क्रमांक अंजली लवळे मॅडम यांना दिला आहे. अंजली लवळे मॅडमनी खूप सुंदर प्रकारे कविता सादर केलेली आहे. सुरुवातच त्यांनी खूप सुंदर केली आहे. आई बापाची लाडाची लेक ही, आई बापाची लाडाची लेक ही, वाजवते बासरी, हिचे नाव तेजस्विनी, हिचे नाव तेजस्विनी. आणि मॅडमचा आवाज खूप सुंदर होता. एवढी कविता छान होती ना की असं वाटत होतं फक्त तुमची कविता ऐकत राहावी, इतकी सुंदर कविता होती. त्यामुळे तुमच्या कवितेला प्रथम क्रमांक देण्यात आला आहे. आणि द्वितीय क्रमांक आपण उषा कांबळे मॅडमला देणार आहोत. उषा कांबळे मॅडम या पहिल्यापासूनच काव्यरचना छान सादर करतात आणि त्यांनी खूप छान कविता लिहिली आहे. आणि एवढ्या साऱ्या कवयित्री कवी आहेत, आपण कसा भाग घ्यायचा असा त्यांनी विचार न करता या स्पर्धेमध्ये भाग घेतला. म्हणजे त्यांना काव्याची खूप गोडी आहे हे आपल्याला दिसून येत आहे. आणि त्यांच्याकडे पाहून आपण शिकलं पाहिजे की या वयात सुद्धा आपण किती पुढे जाऊ शकतो. आज त्यांचा दुसरा क्रमांक आला म्हणजे बघा की त्यांच्यामध्ये किती एक जिद्द दिसून येत आहे आपल्याला. एवढी छान प्रकारे कविता त्यांनी सादर केली. वय जसं जास्त होत जातं तसं तसं थकवा माणसाला येत असतो, पण त्यांचा उत्साह आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात दिसत आहे. त्यांच्याकडे पाहून आपण शिकलं पाहिजे. खचलेल्या माणसाला सुद्धा आधार मिळेल उषा मॅडमकडे पाहून. त्यामुळे आपण त्यांना दुसरा क्रमांक देत आहोत. आणि तिसरा क्रमांक आपण कविता आढागळे मॅडम यांना देणार आहोत. त्यांनी सुद्धा कविता खूप छान प्रकारे केली आहे. सुरुवातसुद्धा छान प्रकारे केलेला आहे आणि शेवटसुद्धा एकदम छान पद्धतीने त्यांनी केलेला आहे. आणि सावित्रीबाई फुले यांची उपमा त्यांनी Tejuला दिली आहे. ते मला खूप आवडलं, कारण Teju आहेच तशी, ती खूप गुणवान आहे. तिची राहणीसुद्धा खूप साधी आहे, खूप साधी सिंपल Teju राहते. त्याचप्रमाणे तिचं मनसुद्धा तेवढंच सुंदर आहे. खूप सुंदर आहे Teju. मला तिचा स्वभाव माहीत आहे. Teju ही माझी बेस्ट फ्रेंड आहे आणि तिचा गुणगान एवढं छान पद्धतीने कविता मॅडमनी केलेलं आहे ना, ते मला खूप भावलं. एकदम सत्य आहे, सत्य तेच कवितेमध्ये आलेलं आहे, त्यामुळे मला खूप आवडलं. आणि त्याचप्रमाणे आम्रपाली या नावाचा उल्लेख करून आपण एकत्रितपणा त्यामध्ये दाखवलेला आहे. Teju सखीचा, माझा ग्रुपचा, हे त्यांनी त्या कवितेमध्ये दाखवलेलं आहे. आणि ते पाहून असं मला वाटलं की आपल्या ग्रुपमध्ये सुद्धा असाच एकीपणा निर्माण व्हावा असं मला वाटतं. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टींचा विचार करून आपण कविता अढागळे मॅडमना तिसरा क्रमांक दिलेला आहे आणि आपण तीनच क्रमांक काढणार होतो, परंतु जान्हवी मॅडमची, जान्हवी सावंत मॅडम आहेत, त्यांची कविता मला आवडली आणि असं वाटलं की चला आता आपण पुढचा नंबर पण देऊयात, म्हणून जान्हवी मॅडमला आपण चौथा क्रमांक देणार आहोत. तर त्यांनी तेजूबद्दल खूप छान लिहिलेलं आहे. प्रथम त्यांनी सुरुवातच छान पद्धतीने केलेली आहे आणि त्या कवितेमध्ये त्यांनी तेजूला खूप पुढं जावे, यश मिळावे, या सगळ्या छान शुभेच्छा अशा त्यांनी तिला दिलेल्या आहेत. आणि त्यामुळे मला त्यांची कविता खूप आवडली. त्यांनी तेजूचं साधेपणा पाहिलेला आहे, तेजूचं मन कसं आहे ते त्या कवितेमध्ये दर्शवलेलं आहे. एवढी छान कविता केलेली आहे ना, त्याच्यामुळं मला तुम्हाला चौथा क्रमांक द्यावा लागला आणि वाटलं की खरंच ही कविता खूपच छान आहे, या कवितेला आपण नंबर दिलाच पाहिजे, म्हणून तुम्हाला आम्ही चौथा क्रमांक देत आहोत. तर तुमच्या सगळ्यांचे मनपूर्वक अभिनंदन. तुम्हाला साहित्यिक क्षेत्रामध्ये खूप सारे यश मिळो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. Thank you.